नमस्कार, आज आपण आलेलो आहे कोंडाणे लेणी पाहण्यासाठी, जे की कर्जत तालुका व रायगड जिल्हा येथे.
kondaneleni या भाजे लेणीच्या समकालीन आहेत. हीनयान काळात कोरल्या गेलेल्या या लेण्यांमध्ये महायान काळातील स्थापत्य आणि कलेचा कोणताही प्रभाव दिसून येत नाही. हे लेणे सन पूर्व पहिले किंवा दुसरे शतक या काळात खोदले गेले असावे, असे शिलालेखाच्या अक्षरवरून समजते. महाराष्ट्रातील प्राचीन लेणी कल्याण व सोपारा या प्राचीन बंदरापासून बोरघाट मार्गे तेर, पैठण आणि जुन्नर येथे जाणाऱ्या व्यापारी मार्गावर कर्जतपासून 13 किलोमीटर अंतरावर आहेत. या लेण्यांची पहिली नोंद 1830मध्ये विष्णुशास्त्री यांनी आणि नंतर ठाण्याचे तत्कालीन जिल्हाधिकारी लॉ यांनी घेतली. या लेण्यांविषयी विष्णुशास्त्री यांनी मुंबईच्या एशियाटिक सोसायटीचे तत्कालीन अध्यक्ष जॉन विल्सन दिलेल्या माहितीचा सारांश पुढीलप्रमाणे. कोंडाणे गावातील लेणे फार चांगले आहे. येथील मुख्य ठिकाणी आत जाण्यासाठी मोठा दरवाजा आहे आणि त्याला लाकडाची कमान आहे. आत बुद्धाच्या देवस्थानाच्या घुमट आहे आणि तो मुख्य सभामंडप विहाराचे सभामंडपासारखाच उंच आहे. दरवाजाचे व बाजूस मूर्ती आहेत आणि त्या मूर्तीचे वरचे एक ओळ अक्षरांनी कोरलेले आहे. लेणी क्रमांक 1 मध्ये आपणाला चैत्यगृह आहे. भव्य, रेखीव, प्रमाणबद्ध आहे. याचे विधान चापकार असून छत गजपृष्ठाकार आहे. दोन मार्गिका आणि दालन अशी चैत्यगृहाची रचना आहे. चैत्यगृह सुमारे 22 मीटर लांब, 8 मीटर रुंद आणि 8.5 मीटर उंच आहे. चैत्यगृहात असलेले 32 स्तंभ अष्टकोनी तळखडे स्तंभ शीर्ष नसलेले आहेत. चैत्यगृहातील चापाकार टोकाजवळ सुमारे 2.9 मीटर व्यासाचा स्तूप आहे. स्तूपाची मोठ्या प्रमाणात पडझड झाली असल्यामुळे त्यावरील कोरीव कामाबद्दल ठामपणे सांगता येत नाही. चैत्यगृहाच्या छताला असलेल्या तळ्या नष्ट झालेल्या असाव्या, तरी त्या बसवण्यासाठी खोदलेल्या खोबण्या दिसून येतात. गेलो.
अर्ध्या तासाच्या पायपिटीनंतर फायनली आता आपण लेणीपाशी पोहोचलेलो आहे. तिथं वर आहेत लेणी, तर चला जाऊन पाहूया.
चैत्यगृहाच्या दर्शनी भागात दगडाची आणि लाकडाची पटल असावी असे तेथे असलेल्या अवशेषांवरून वाटते. तसेच तेथे असलेल्या दोन लाकडी कमानी बहुधा द्वारशाखेच्या असाव्यात. ही लाकडी कमान अंदाजे 2000 वर्ष जुनी असावी. दर्शनी भागात गवाक्षे व वेदिकापट्टी यांचे कोरीवकाम केलेले आहे. चैत्य कमानीच्या दोन्ही बाजूस 7 शिल्पपट कोरलेले असून त्यात युगलांची नृत्य करणारी शिल्पे कोरलेली आहेत. पुरुषांच्या हातात मुसळसदृश शस्त्र, धनुष्यबाण आणि ढाल इत्यादी इत्यादी आयुधे दिसून येतात. पुरुष नर्तक बहुधा येथे योद्धे असावेत. लेण्याच्या वरच्या भागात मोठ्या चैत्य कमानी कोरलेल्या आहेत. चैत्यगृहाच्या दर्शनी भागातील डावीकडील भिंतीवर भग्नावस्थेतील यक्षाचे शिल्प कोरलेले आहे. आज फक्त या यक्षाचा चेहराच आपल्याला दिसतो. याच्या फेट्यावर रेशमी वस्त्रातील बुट्टीसारखे सुंदर नक्षीकाम कोरलेले आहे. या यक्ष शिल्पाजवळ कर्णाचा शिष्य बलक यांनी तयार केलेले अर्थाचा ब्राह्मी शिलालेख पाहायला भेटतो. चैत्यगृहाखालोखाल दुसरे महत्त्वाचे लेणे. हा विहार चैत्यकमानीच्या पातळीवर कोरलेला आहे. व्हरांडा, सभागृह आणि त्याच्या दोन्ही भिंतीमध्ये खोल्या अशी या विहाराची रचना आहे. व्हरांड्याच्या दर्शनी भागात 5 स्तंभ असावेत, पण स्तंभ नष्ट झाल्यामुळे त्यांचा आकार कसा होता हे कळून येत नाही. फक्त या स्तंभाचे स्तंभशीर्ष सुरक्षित राहिले आहेत. दीर्घिकेच्या मागील भिंतीत सभागृहाचे प्रवेशद्वार आणि खिडक्या आहेत. भिंतीचा खालचा भाग नष्ट झालेला आहे. सभागृहात 15 खांब होते, पण सद्यस्थितीत फक्त स्तंभशीर्ष सुरक्षित राहिले आहेत. सभागृहात तिन्ही भिंतीत प्रत्येकी 6 याप्रमाणे एकूण 18 खोल्या आहेत. उजव्या व डाव्या बाजूच्या 2 खोल्यांमध्ये 2 दगडी बाक असून इतर खोल्यांमध्ये फक्त एक दगडी बाक आहे. खोल्यांची प्रवेशद्वारे अरुंद आणि द्वारशाखाविरहित आहेत. दीर्घिका आणि सभामंडप यांचे छत सपाट आहे. छताला दगडात कोरलेल्या तुळया आणि त्यांना काटकोनात छेदणारे जोड यांच्यामुळे छत लाकडी असल्याचा भास होतो. या विहारातील काही खोल्या नंतर खोदण्यात आल्या असाव्यात असे त्याच्या खोदकामावरून वाटते. तिन्ही बाजूंना असलेल्या प्रवेशद्वाराजवळ वेदिकापट्टी आणि चैत्यकमानीचे कोरीवकाम केले आहे. दीर्घिकेच्या उजव्या बाजूच्या भिंतीवर 4 अर्धस्तंभ आणि त्याच्यावर वेदिकापट्टी कोरलेली असून त्यांच्यावर अर्ध उठावातील प्रमाणबद्ध स्तूप कोरलेला आहे. स्तूपाच्या भोवती पिंपळ पानावर चैत्यकमान कोरले आहे. स्तूपाच्या वर हार्मिका आणि यष्टी कोरलेले आहेत. अर्ध उठावात असलेला हा स्तूप बहुधा चैत्यगृहात असलेल्या स्तूपाची प्रतिकृती म्हणून विहारात कोरण्यात आला असावा. पण स्तूपाच्या अधिष्ठानावर चौकोनी खोबणी कोरण्यात आली आहे. ही खोबणी पवित्र वस्तू ठेवण्यासाठी कोरलेली असावी आणि त्यामुळे हा मूर्ती स्तूप असावा असा वेगळा अंदाजे लावता येतो. विहाराच्या दर्शनी भागात 2 टप्प्यात कोरीवकाम केलेले आहे. पहिल्या टप्प्यात पायऱ्यांची नक्षी, वेदिकापट्टी कोरलेली आहे. याच टप्प्यावर असलेल्या खालच्या पट्टीवर 2 ओळींचा बरकस येथे राहणारा कुचिकाचा पुत्र मयक्ष याने पार्श्व भागातील दान केले या अर्थाचा ब्राह्मी लिपीतील शिलालेख कोरलेला आहे. विहाराच्या कोरीव कामाचा दुसरा टप्पा पुढे आलेला आहे. या टप्प्यात वेदिकापट्टी आणि त्याच्यावर 6 चैत्यकमानी कोरलेल्या आहेत. याच लेणीच्या दीर्घिकेच्या डाव्या बाजूला 2 खोल्या असलेले उपलेणे आहे. हे उपलेणे मुख्य विहारानंतर कोरण्यात आलेले असावे. लेणे क्रमांक 3 मुख्य विहारात असलेले उपलेण्याला लागून हे लेणे आहे. या लेण्यात असलेल्या सभागृहाच्या भोवती तिन्ही बाजूंना मिळून 8 खोल्या आहेत. दर्शनी भागात प्रवेशद्वार, 2 खिडक्या, कोणतेही नक्षीकाम नसलेल्या या लेण्याची पडझड झालेली आहे. लेणे क्रमांक 4. लेणे क्रमांक 3ला लागून असलेले हे लेणे आहे. या लेण्यात 2 खोल्या असून त्यात प्रत्येकी 2 ओटे आहेत. लेणी क्रमांक 5 आणि 7 यांची मोठ्या प्रमाणावर पडझड झालेली आहे. लेणी क्रमांक 8 हे लेणे डाव्या बाजूच्या कोपऱ्यात आहे. या लेण्याच्या सभागृहात डाव्या आणि उजव्या भिंतीलगत कमी उंचीचा बाक आहे. पाठीमागील भिंतीत एक खोली आहे. या खोलीत डाव्या बाजूला दगडी बाक आहे. या खोलीच्या अंतर्भागात एक छोटी खोली आहे. लेण्यातील सभागृहाचा उपयोग भोजन मंडप म्हणून तर छोट्या खोलीचा उपयोग धान्यकोठार म्हणून होत असावा. या लेण्याच्या जवळ लेणी समूहातील एकमेव विस्तीर्ण पाण्याचे कुंड आहे. लेणी समूहातील चैत्यगृह आणि मुख्य विहार इसवी सन पूर्व काळातील असून इतर लेणी नंतरच्या काळातील आहेत. बोरघाटातून होणारी व्यापाराची वाहतूक कमी झाल्यामुळे व्यापाऱ्यांकडून या लेण्यांना मिळणारा आश्रय कमी झाला व त्यामुळे या लेण्यांचे महत्त्व कमी झाले. त्यामुळे त्या नजीकच्या काळात विस्मृतीत गेल्या. अशा या ऐतिहासिक लेण्या आहेत. तर रायगड जिल्ह्यामधील महत्त्वाच्या खडसांबळे, ठाणाळे आणि या लेण्या आहेत. गोमाशी, धोंडसे, मोहाप्रे, कोळ, पंदेरी, गांधारपाले, कोंडाणे ही वर्णे, पेब गडावरची, आंबवलीच्या लेण्या, ढाकबेरीच्या लेण्या, कोतळी गडावरच्या लेण्या, बामणोली, डोंगरोली, अंधेरी म्हणजे ह्या रायगड गडावर आहेत. कोकण दिव्यावर आहे. हलखुर्दला लेणी, पांडव केव्ज ही येथे हेटवणे डॅमच्या वरच्या बाजूस, खारघर, कर्नाळा, कुडा, घारापुरी, एलिफंटा, चौलच्या लेण्या, हिलनगरच्या लेण्या या गांधारपाले लेण्याच्या जवळ आहेत. मोरा केव्ज, मोरा लेणी म्हणजे द्रोणागिरी किल्ल्याच्या जवळ असणाऱ्या मोरा गावामध्ये या मोरा लेणी आहेत. तसेच कातळपाडा लेणी या आपणाला चौलच्या ज्या लेण्या आहेत त्याच्या एक पुढे 2 किलोमीटर गेल्यानंतर ह्या लेणी पाहायला भेटतात. अशा जवळपास 29 लेणी आपणाला रायगड जिल्ह्यामध्ये पाहायला भेटतात. या सर्व लेणी आपण पाहाव्यात हीच एक विनंती. या लेण्यामध्ये सर्वोत्कृष्ट बोलताल तर खडसांबळे, ठाणाळे, तसेच आपणाला घारापुरी, गांधारपाले लेण्या, कोंढाणे लेण्या या सुंदर अशा लेण्या आहेत. आंबोलीच्या लेण्या, ढाकबरीच्या लेण्या या अप्रतिम लेण्या पाहायला भेटतात. तसेच रायगडवरची सुद्धा लेणी सुंदर आहे. या सर्व लेणीचा आपण निश्चितच अभ्यास करावा, हीच एक विनंती आहे.
आपण दुसऱ्या भागामध्ये आलो आहे. तो पूर्ण स्तूप आहे, त्याच्या बाजूला हा रूम आहे व त्याच्या बाजूला अजून एक रूम आहे. दोन्ही याच्यात हा स्तूप बांधलेला आहे. पाहू शकतो.
आपण हा स्तूप पाहिला आणि या स्तूपाच्या वरच्या बाजूला स्तूप पाहू शकतो आपण. अप्रतिम नक्षीकाम, कोरीव काम इथं दिसत आहे. दगडात कोरलेलं आहे सर्व हे. लेणीचा हा भाग बराचसा पडलेला आहे. खोदकाम केलेलं पाहायला भेटते आपल्याला. बराच भाग पडून गेला हा सर्व. हे कोरीव दगड आहेत पूर्ण. हे आता पूर्णतः इथले इथले नुकसान झालेलं आहे लेणीचं. या वरती पाहू शकतो तिथं असं अप्रतिम आहे. आता या बाजूच्या भागात जाऊन येऊ आपण, काय आहे कसं आहे बघायचं. ही खोली असावी त्या खालची. आता एकदम अंतिम टप्प्यात आल्यानंतर या बाजूला काय आहे का पाहून नाही दिसत.
इकडं नाही. आता मेन जो स्तूप आहे तो पाहण्यासाठी आपण जाऊ. हा मेन स्तूपाचा भाग आहे. बरीच पडझड झालेली दिसते इथे. असा स्तूप आहे. कोरीव काम पूर्ण काम. आता आपण आलो आहे कोंडाणे लेणीच्या या स्तूप पाहण्यासाठी. आतील भागातील मेन भाग जो आहे स्तूपाचा तो पाहण्यासाठी आलो आहे. अतिशय सुंदर स्तूप आहे या ठिकाणी. हा कोरीव काम इथं सर्व भाग आपण पाहिला आहे. इडली घरून बनवून दिलेली सुंदर इडली, आपले फ्रेंड आणि कोंडाणे लेणीचा नजारा.
कोंडाणे लेणी पूर्ण पाहिलेली आहे व कोंडाणे लेणी पाहून आपण आता परतीच्या मार्गाला निघत आहे. तर चला, खाली उतरण्यास सुरुवात करू.
खाली उतरतोय आपण आता. आपण ज्या ठिकाणी गाडी लावली आहे त्या ठिकाणी पोचून गेलो. समोर पाहिलं तर आपणाला मनोरंजन किल्ला पाहायला भेटतोय, राजमाचीचा दुसरा किल्ला, आणि त्याच्या खालच्या बाजूला आपली लेणी आहेत.